धुळे पारोळ रोडवरील रत्ना हॉल येथे लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने विलास पासवान उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यकर्ता मेळावा प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांच्या उपस्थित संपन्न झाला. प्रमुख अतिथींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे व डॉक्टर बाबासाहेब पुतळ्यांचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना प्रमोद कुदळे म्हणाले की भारतीय जनता पार्टी सोबत लोक जनशक्ती पार्टीची युती असून आमच्यामुळे तुमचे पंतप्रधान व मुख्यमंत्री बनतात, तर धुळे शहरात येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत आमच्या नेत्यांना सन्मानाने नगरसेवक बनवावे, असे आवाहनही त्यांनी केले. या मेळाव्यास प्रदेश महासचिव डॉक्टर अशोक गायकवाड, प्रदेश संघटक राजेश छाजेड, लोक जनशक्ती पार्टी नेते अमोल चव्हाण, भाजप शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, लोक जनशक्ती पार्टीचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी दिलीप साळवे, महिला जिल्हा अध्यक्ष शोभा चव्हाण, जिल्हा महासचिव कुंदन खरात, जिल्हा सचिव प्रमोद सोनवणे, पैलवान कल्याण गरुड, ॲडव्होकेट विशाल साळवे, सागर डिवरे, लोटन वाघ, मनीष शिरसाट, मधुकर चव्हाण, रवींद्र नगराडे, अशोक तेली, मुरलीधर दीपक वाघ, मुरलीधर वाघ, दीपक वाघ, बबलू शिंदे, सुरेश साळवे, दत्तू साळवे, सिद्धार्थ साळवे, सागर चव्हाण, शुभम साळवे, संदीप भुवन, सम्राट दादा, राजेंद्र साळवे, बापू का सरदार, दादाभाऊ सरदार, साहेबराव वाघ यांचे सहकार्य व महिला मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित होते.
जिल्हा प्रदेशाध्यक्षांनी ज्यांना ज्यांना पत्र दिली होती, त्यांच्या नियुक्त्या मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर पूर्णपणे रद्द झाल्या होत्या. त्यानंतर मी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर सर्वांना पद देण्याचं काम सुरुवात केली आणि सुरुवातीचं पत्र जर कुणाला दिलं असेल, आपण मी तुम्हाला आज सांगतो, सांगलीमध्ये माझं पत्र आता मी ते घेऊन आलेलं आहे, आपल्याला ते दिलेलं आहे. कारण तुमची जे या ठिकाणची जी संघटना आहे, त्या संघटनेबद्दल मला मुंबईमध्ये शमीबाईंनी मला सगळी माहिती दिलेली होती. त्यामुळे पहिलं पत्र जर मी तुम्हाला जिल्हाध्यक्ष म्हणून पुन्हा दिलं असेल तर आपण आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतो. आज या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेब आहेत. जिल्हाध्यक्ष साहेब, आम्ही महाराष्ट्राच्या आपल्या अध्यक्ष साहेबांना मुंबईमध्ये आम्ही भेटलो होतो. आप्पाजी होते, बाकी शोभाताई होत्या, बरीचशी मंडळी होती, अशोक गायकवाड साहेब होते आणि आम्ही त्यांच्यापुढे मागणी केलेली होती, जर देशामध्ये आपली युती असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एनडीए सोबत भारतीय जनता पार्टी, विशेषतः भारतीय जनता पार्टी बरोबर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देण्याचं काम केलं पाहिजे.
खरं म्हणजे कालपासून मी पत्रकारांच्या बरोबर सुद्धा बोलत होतो, काही लोकांच्या बरोबर बोलत होतो. त्यावेळेला आप्पांच्या संदर्भामध्ये सर्व पत्रकार सुद्धा आणि कार्यकर्ते सुद्धा म्हणत होते की आप्पांना या वेळेला आपण नगरसेवक केलं पाहिजे. मी आज या ठिकाणी सांगतो साहेब, जर तुम्ही आमच्या नेत्याला आपण तिकीट युतीमधून जर तिकीट नाही दिलं तर तुमचं सुद्धा भवितव्य आमच्या हातामध्ये आहे, हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. कारण मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचे आपले धुळ्याचे आमदार साहेब होते, आमदार साहेब सुद्धा आम्हाला त्या दिवशी आम्हाला भेटले होते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आज जे मी आज निवडून आलेलो आहे ते फक्त आणि फक्त आपणच्या मुळे मी निवडून आलेलो आहे. आणि त्यांनी मला वचन दिलेलं आहे की मी निश्चितपणे महाराष्ट्र धुळ्यामध्ये आपणच्या बाबतीमध्ये मी निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही. आता.